महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचं नाव सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत. इथं 5-6 जण आहेत. तुम्ही गंध किती लावा, गंधात झोपा, पण तुमचं वाटोळच होणार. तुम्ही म्हणाल का का तर दैवी संपत्तीला संपवण्याची ताकद आसुरी संपत्तीमध्ये आहे. म्हणून व्याजाचा धंदा करणारी माणसं कधी नीट मरत नाहीत. जेवढे जेवढे कोट्याधीश लोक झाले आतापर्यंत, एक माणूस अजून घरी मेला नाही. हॉस्पिटललाच मरणार आणि मारताना त्याच्याजवळ तिघ जणच असणार, डॉक्टर, नर्स आणि कंपाऊंडर. आणि तिघांनाही माहीत नाही हा कधी मेलाय. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला. येणार येणार. ते मृत्यूशी 2 महिने झुंज देत होते. झुंज? तो का बिबट्या होता का झुंज? ते झुंज देत होते. ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. झुंज बिंज काही नाही. 13व्या अध्यायाचं स्पष्ट म्हणणं आहे, वव्या पटकन घ्या किती बी. 13व्या अध्यायाचं स्पष्ट म्हणणं आहे, माशी फडफडायला जवळ हे <coughs> माशी फडफडायला जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ जीव जायला लागतो.